तर
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माहितीच आहे गावाला आले आहे, उद्याच जायचं आहे मला माझ्या सासरी, म्हणजे रायगडला आम्ही उद्याच जाणार आहोत. त्यामुळे आज हा शेवटचा ब्लॉग किंवा मग याच्यानंतर अजून एक vlog येईन. तर आज तुम्हाला खूप छान अशी मी गोष्ट दाखवणार आहे की म्हणजे एका किती मुलांकडे कला असते तर ते दाखवणार आहे. आणि आमचं घराचं काम कुठेपर्यंत चालू आहे ते पण दाखवते. तर हा मागचा जो ना स्टिकर दिसतो ना, तो मीशोवरून मागवला आहे. जर का तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये फक्त लिंक म्हणून टाईप करा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन. आणि थोडंफार आमच्या शेतातली थोड्याशा गोष्टी दाखवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि प्लीज तुम्ही लाईक करत जा यार, लाईक केल्यामुळे मला मोटिवेशन मिळतं. तुम्ही लाईकच करत नाही व्हिडिओला, प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.
आणि इकडे गावात
चला मग इकडे आल्याच्या नंतर पण ब्लॉग काही कंटिन्यू आलं नाही, कारण की म्हणजे इकडे मी थोडीफार हेल्प करू लागत होते की चला मग मी आहे तोपर्यंत तरी सगळं काम आवरू दे, त्यामुळे मग थोडीफार हेल्प करू लागत होते, जास्त पण नाही, जास्त काही मला येतच नाही, पण जेवढं मला जमेल तेवढं मी नक्कीच करायचं ट्राय करते इकडे आल्याच्या नंतर.
तर गाईज, हा माझ्या वहिनीच्या बहिणीचा मुलगा आहे. तर हा इतका सुंदर आवाज काढतो ना, म्हणजे एकदम असं रिअल आवाज वाटतो. आणि कशाचा कशाचा शेळीचा आवाज काढतोय. तर तुम्ही आता बघा, आता मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. काढ रे आवाज. किती सुंदर काढतोय. परत एकदा, परत एकदा काढ. थांब थांब. हा, मांजरचा पण आवाज येतो, मांजरचा आवाज काढ आता. किती सुंदर काढतोय. हा परत.
दिवसभर काम केल्याच्या नंतर संध्याकाळी थोडंफार एन्जॉय आम्ही करत होतो. घराचं ऑलमोस्ट काम झालं आहे, फक्त थोडंसं मागचं बाथरूमचं वगैरे स्लॅब वगैरे टाकायचं बाकी होतं. मग तेच आता म्हणजे टाकलं आहे स्लॅब वगैरे, जे काही बाहेरून कवर असतो त्याचा प्लॅस्टर वगैरे ते पण झालं आहे आणि थोडंफार काम बाकी आहे, मग तेच चालू आहे इथं. म्हणजे आतमधलं थोडंसं बाकी आहे, त्यामुळे मग तेच चालू आहे. त्यामुळे मग थोडीफार हेल्प करू लागत होते मी.
आणि बघू शकता तुम्ही खूप मोठं नियोजन आहे. हे दोन, एक वेस्टर्न आणि एक इंडियन टॉयलेट आणि इकडे मग एक कॉमन बाथरूम, असं दोन टॉयलेट आणि एक बाथरूम असं काहीसं काम आहे. घराचं काम पण थोडंसं पेंडिंग आहे, पण मी काय होम टूर केलाच नाही यावेळेस. जरा म्हणलं जाऊ द्या, नेक्स्ट टाईम जेव्हा उन्हाळ्यात येईल ना तेव्हा पण म्हणजे प्रॉपर असं घराचं काम होईल, त्यानंतर मग मी तुम्हाला माझं प्रॉपर होम टूर देईन, माहेरकडचं होम टूर.
खूप मोठं नियोजन आहे. दोन प्रकारचे टॉयलेट आणि एक बाथरूम आहे, एक इंडियन एक वेस्टर्न आणि बाथरूम काय आपलं रेग्युलर. म्हणजे जवळजवळ शहरातली मुंबईतली, खूप काळ दिसते का मुंबईतली जे घरं असतात ना तेवढं आमचं नुसतं टॉयलेट बाथरूमच आहे, कारण जागा इकडे भरपूर असते, मग मोकार बांधायचं. चला आता मी ना थोडं आवरते, वहिनीने बोलावले दिवाळी खायला, दिवाळी खायला जाते आणि मग शेतामध्ये जाऊया.
मम्मी चल मेरे ले, मेरे साथ आओ उधर
किधर उधर उधर क्या है? मला म्हणती मेरे साथ आओ.
चलो ना। अभी टाइम छूटने वाला है। हे देखो ये बस
क्या है ये? ये क्या है? किल्ला है.
हाँ किला है तो मैं इसके साथ गणपति कर नहीं सकती, कारण मेरे गणपति मेरा
और उधर ये है अ, शेत है उधर है दोनों.
हाँ
शेत खेत है इधर दोनों.
खेत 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 हम्म.
और है
दोनों के इधर और ज्वारी और अ, गहू आए हैं.
ये किसने बनाया है किला?
मैंने बनाए.
हाँ क्या अच्छा बनाया है.
यस,
तुम तुम कौन हो? तुम कौन हो?
हम आरव है, मेरा नाम आरव है.
<laughs> मेरा तेल है तेरा पास.
अनु ना थोडंसं ट्राय करते हिंदी वगैरे बोलायचं, मग ते काय भारी वाटते. नंतर माझ्या फ्रेंडच्या घरी आलो होतो, कारण आम्हाला थोडंसं नियोजन करायचं होतं थोडं वेगळ्या कारणासाठी. ते तर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतीलच. मग काय तिच्या मुलासोबत अनु छान खेळत होती, बऱ्याच वेळ होते तिच्याकडं. मग काय चला म्हणलं आता जाऊया आपण शेतामध्ये, तुम्हाला आमचं शेत दाखवूया. तो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल किंवा मग नसेल आला तर तुम्ही पाहतानाच, पण थोडंफार दाखवते तुम्हाला या व्हिडिओमध्ये. नासाडी आणि तोटा पण झाला. आता पाऊस येत आहे, सो बॅकग्राऊंडला तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, कारण पाऊस काही कंटिन्यू चालूच आहे, त्यामुळे पिकांचा खूप नाश होतोय. आणि हे फळ आहे, भरपूर सारे फळांचे झाडं आहेत बरं का इकडे, सीताफळ वगैरे भरपूर आहे.
राम
आणि पलीकडे टोमॅटो, गवार, मिरच्या आणि वांगी पण आहेत इकडे.
भेंडी
आणि जे घरची घरची म्हणजे घरी घरी खायलासाठी आपले लावले आहेत. आणि आता मी आणि माझ्या भावाचा मुलगा आम्ही चाललो आहे शेतामध्ये. तर ही भात शेती आहे, म्हणजे पहिल्यांदा इकडे भात शेती केली आहे. आणि पलीकडे दिसत आहे तो आंबा आहे, पलीकडचा पूर्ण टप पट्टा हा आमचा आहे, म्हणजे माझ्या प वडिलांचा, आणि इकडचा पण पूर्ण टप्पड पट्टा <laughs> सॉरी पट्टा आमचा आहे. तर भात शेतीला आहे ना म्हणजे ना जे साळ असते ना ती आली आहे बऱ्या बऱ्यापैकी. आता ते ना त्याचा दोन ते तीन महिन्यातच ते तर विहिरीवर आलो आहे, तर विहीर आहे ही आणि विहिरीच्या वरच सोलार बसवला आहे, त्यामुळे लाईट गेली ना तरी पण काही काळजी नाही.
भात वगैरे.
तुम्ही वातावरण तर पाहू शकता ना, गावाकडचंच हे वातावरण किती सुंदर असं, म्हणजे ते पक्ष्यांनी घरटे वगैरे बनवले आहे, तर खूप सुंदर वाटत आहे.
आणि चला जास्त.
वरती तो सोलार तुम्ही पाहू शकता. तर काय दाखवत नाही या व्लॉगमध्ये, हा vlog मी इथं सेंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा आणि एक लाईक करत जा, या चॅनलला सबस्क्राईब करा. मग भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.